मंडळी नमस्कार, मी वैभव पवार आणि आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. आपण कळवण सुरगाणा vidhansabha मतदारसंघातील आभोना या गावामध्ये आलोत. आपण जर बघितलं माझ्या पाठीमागे हा या आभोना नगरीतील मुख्य चौक संताजी चौक आहे. या ठिकाणाहून हा रस्ता थेट साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्ध शक्तिपीठ असलेल्या सप्तशृंगी माता जे त्या ठिकाणी जातो हा रस्ता नांदुरीकडे, आणि इकडनं कळवण या ठिकाणाहून कळवण जवळपास पंधरा किमी अंतरावर कळवण हे शहर आहे. आणि या आभोना या नगरीत आपण आलो आहोत आणि आपण जाणून घेणार आहोत आभोना नगरीतील या नागरिकांचा, येथील मतदारांचा कौल कोणाच्या बाजूने आहे, त्यांच्या मनातील आमदार कोण आहे, कोण त्यांच्या मनात घर करून बसलाय जो योग्य उमेदवार आहे आणि ज्यां त्यांच्या समस्या, त्यांचे जे काही मुद्दे असतील, त्यांच्या विकासाच्या दृष्टीने काही विजन असेल, असा योग्य उमेदवार कोण वाटतो, आपण त्यांच्या या आभोना नगरीतील नागरिकांकडून जाणून घेणार आहोत. प्रथमतः या ठिकाणी काका नमस्कार, काय नाव काका?
विलास गवळी, विठेवाडी.
गाव कुठलं? विठेवाडे. इकडे कशासाठी आले?
आलो फिरायला.
फिरायला आले. काका नमस्कार, काय नाव?
हो नमस्कार.
कुठले तुम्ही?
शिवदास पवार, आठ आंबे.
आठंब. इथून किती अंतरावर आहे?
इथून हे आम्हाला हे इकडून लय बारीने उतरत जावं लागेल.
काय वाटतं कोण आमदार पाहिजे आता?
आमदार कोण पाहिजे आपल्याला?
कोण झालं पाहिजे, तुम्हाला कोण वाटतं?
आम्हाला काय, आम्हाला पाहिजे हे हातोडा बितोडा काय काय दुसरं काय असेल ते पाहिजे.
बरं आहे बघा, राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून नितीन भाऊ पवार उभे आहेत, जे पी गावित साहेब माकपकडून उभे आहेत, maharashtra स्वराज्य पक्षाकडून नित ते रमेश थोरात उभे आहेत आणि अन्य पण उमेदवार आहेत.
हां.
तुम्हाला कोण वाटतं?
आणि आपलं आपले हे म्हटलं बा आपला काम बी सा झाला पाहिजे असे माझं म्हणणं आहे ते.
कामं झाले पाहिजे, कामं करणारा उमेदवार त्यांना पाहिजे आहे.
हां, कामं झालेलं पाहिजे ते.
हा मुख्य चौक आहे आणि इथून सरळ रस्ता कनाशीच्या दिशेने जातो. आभोना या ठिकाणी मोठी कांदा विक्रीची बाजारपेठ देखील आहे. हे या आजूबाजूच्या खेड्यापाड्यांसाठी या ठिकाणी जवळपास आजूबाजूचे बरीच खेडे या ठिकाणी बाजारासाठी येत असतात. मोठं बाजारपेठ असलेलं आभोना हे गाव आहे. या ठिकाणी कट्ट्यावरती अ, आजोबा बसले आहेत. आजोबा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव बाबा?
ये.
बाबा नाव सांगा नाव.
वामन बागुल.
अ, राहणार इथलेच आबोण्याचेच?
न दत्तानगर.
नाही, दत्तनगर.
दत्तनगर कुठं आलंय?
हे शेजार.
पुढे. पण काय वाटतं वीस तारखेला आमदार निवडायचंय, कोण आमदार झाला पाहिजे?
आता आम्हाला ये पण दे आम्हाला.
सांगा ना काय तुमच्या मनातील आमदार कोण?
बोल तू बोल. नाही ये नाही ये पण ये पण.
ब- बाबाला अ, या संदर्भात माहिती नाही. अ, काका नमस्कार, काय वाटतं कोण आमदार झालं पाहिजे?
नमस्कार. आता आमदार म- इकडचंच झाला पाहिजे, नितीन भाऊ पवार होईल बहुतेक असं वाटतं.
बरं, अ, नितीन भाऊ पवार होईल असं वाटतं तुम्हाला? काय वाटतं त्यांनी पाच वर्षात अ, या भागाचा विकास केला का? म्हणजे कळवण सुरगाणा मतदारसंघाचा आपण त्या ज- मतदारांनी त्यांना निवडून दिलं, त्यांनी या भागाचं पाच वर्ष नेतृत्व केलं, काय वाटतं काय त्यां
त्यांनी छोटे मोठे कामं केलेले आहेत, त्याच्यामुळं त्यांना असं वा- असं लोकांची त्याची आणि पहिले त्यांच्या वडिलामुळं त्यांची ती श्रद्धा आहे, त्याच्या हो, वडिलांच्या कामामुळे ते येऊ शकतात बा असं.
हां वडिलांमुळे, त्यांच्या वडिलांचं काम मोठं. काय वाटतं या परिसरात कोणाची हवा आहे?
आणखी र- म्हणजे रंगात हे आलं नाही म्हणजे प्रचार.
पण तरी चर्चा होत असेल ना, जसं तुम्ही
नितीन भाऊची नितीन भाऊची चर्चा आहे सध्या.
काय वाटतं त्यांच्याकडून येणाऱ्या काळात काय अपेक्षा असते?
येणाऱ्या काळामध्ये म- म्हणजे महागाई कमी झाली पाहिजे, शेतीमालाला चांगला हमी भाव मिळाला पाहिजे. आता हे काय बाकीच्या योजना काढतात त्या पूर्ण झाल्या पाहिजे.
अ, बाबांशी आपण बोललेलो आहोत. अ, आणखी अ, काही अ, नागरिकांशी आपण संवाद साधूयात. त्यांच्या मनातील आमदार कोण, काय वाटतं अ, त्यांच्या या भागाचा, आपल्या या vidhansabha क्षेत्राचा कोण विकास करू शकतो, कोण योग्य उमेदवार त्यांना वाटतो, आपण त्यांच्याशी अ, संवाद साधूया. अ, पुढे अ, जाऊन आपण, दादा नमस्कार, काय कुठले तुम्ही?
मालेगाव.
मालेगावचे. इकडे काय
आमचा बिझनेस आहे.
बिझनेस आहे का? ठीक आहे, मालेगावचे आहेत. अ, पुढे जाऊया आपण, पुढे अ, काही अ, नागरिकांशी बोलूया, तिथं बसलेले आहेत, आपण बोलू. दादा नमस्कार, काय नाव? नाव काय दादा?
विश्वनाथ.
गाव कुठलं?
हा बोला.
हा बोला. इथे काय वाटतं कोण आमदार कोण झाला पाहिजे?
आता काय सांगू?
हा माहिती आहे का Election आहे, माहिती आहे?
माहिती हो आता.
मग तुम्हाला कोण वाटतं, कोण योग्य कोण वाटतं?
हिरो आता सांगू आता.
हा नितीन भाऊ पवार उभे आहेत, जे पी गावित साहेब आहेत, इतर पण आहेत, कोण वाटतं माहिती आहे का?
माहिती.
काकांना माहिती नाही. दादा नमस्कार, काय नाव दादा?
नमस्कार, कृष्णकुमार कामलस्कर.
काय करता?
काय नाही, व्यवसाय.
व्यवसाय. पर काय वाटतं, अं, आबोनेचेच का तुम्ही?
हो.
कोण आमदार झाला पाहिजे?
नितीन भाऊ पवार.
का बरं?
विकासाच्या दृष्टिकोनातून.
काय विकास केला?
मग भरपूर मग बावी दोन हजार दोनशे कोटी आणलेत ना त्यांनी विकासासाठी.
हा बावीसशे कोटी ते ते म्हणतात बावीसशे कोटी झाला का? पण ते आणले, पण तो विकास दिसतो का?
झालेला दिसतो आम्हाला तरी.
काय वाटतं, परत त्यांना जर संधी दिली तर विकास करतील का?
हो हो, जास्तच होईल.
समस्या सुटतील का?
हो, सुटतील.
जे पी गावित साहेब पण उभे आहेत, त्यांनी पण या भागाचं पाच वर्ष नेतृत्व केलेलं आहे. काय वाटतं?
त्या काळात एवढं काही बदल झालेला दिसत नाही आणि विकास झालेला दिसत नाही. पाच वर्ष, त्या पाच वर्षात तुलनेत त्या पाच वर्षात जास्त विकास झालेला दिसतो.
नितीन भाऊंवर विश्वास आहे तुमचा?
हो, करतील करतील.
करतील का काम? या ठिकाणी पायरीवर काका बसलेत, आपण त्यांच्याशी देखील बोलूया. काका नमस्कार, काय नाव काका,
अभिमन्यू मोतीराम चव्हाण.
काय करता?
मी एस टीत होतो, रिटायर झालेलो.
रिटायर झाले, सेवानिवृत्त आहात. गाव कुठलं काका?
मी बारड्याचा आहे.
बारडे,
बारडे आबून आपलं दयाने बारडे म्हणतात.
दयाने बारडे. पण काय वाटतं, वीस तारखेला मतदान आहे, कोण योग्य उमेदवार वाटतो किंवा मग कोणतं शासन तुम्हाला योग्य वाटतं? काय?
शासन म्हणजे आता असं आहे आमचं, म्हणजे आम्ही मतदार आहेत पहिलेपासून बी जे पीचे.
हां,
आता इकडे काही बी जे पीचा यावेळेस उमेदवार नाही कोणी.
तर महायुती आहे
मग मग आता मग नितीन पवारला त्यांना
का बरोबर?
हां
शासन म्हणून का त्यांचं काम म्हणून, नेमकं काय?
शासन म्हणून शासन म्हणून देणार.
शासन म्हणून काय वाटतं येणाऱ्या काळात समजा तुम्ही महायुतीचं शासन आलं तर काय अपेक्षा असते?
अपेक्षा काही नाही, आमच्या गावाकडे एवढ्याच अपेक्षा असतात, रस्त्या रस्त्याची वगैरे कामं वगैरे झाले पाहिजे, काही खेड्यापाड्यातले किरकोळ कामं असतात ते झाले पाहिजे, बाकी दुसरं काय अपेक्षा राहणार आहे.
एस टीत तुम्ही चालक वाहक काय काम केलं?
मी चालक होतो.
चालक किती वर्ष सेवा?
मी जवळजवळ एकोणतीस वर्ष सेवा झाली माझी.
कधी सेवानिवृत्त झाले?
मी मला वाटतं अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणावीसमध्ये रिटायर झालो.
एकोणावीसमध्ये. पण एस टीची परिस्थिती आपल्याला माहिती आहे, तुम्ही एकोणतीस वर्ष सेवा केलेली आहे. तुमच्या पगारांचा विषय असेल, एस टीची झालेली दुरावस्था, याबाबत काय सांगा, तुमचा अनुभव सांगा.
नाही, आमचा अनुभव म्हणजे आज आता एस टीची दुरावस्था म्हणजे तुम्ही पहिल्या म्हणजे कुठलंही सरकार आलं तरी ते खाल्ल्या वाजून राहत नाही एस टीला. आणि एस टी असं हे पाय ठेवला म्हणजे दूध देणारे वाहन आहे ते, पण तो पैसा कुठं जातं काही कोणाला काही कळत नाही. आणि कर्मचाऱ्यांनी जर मागण्या वगैरे काही केल्या तर त्यांना काही भेटत नाही. आता शेवट शेवट आता मी रिटायर झालं, मला पेन्शन
पेन्शन पण फार कमी असते.
मला फक्त ती आता एवढी सत्तावीस अठ्ठावीस वर्ष सेवा करून किती नाही तीन हजार दोनशे सत्तावन्न रुपये भेट.
हां, तीन हजारमध्ये भागतं का?
<laughs> आपला विषय झाला ना आपला.
भागतं का तीन हजार?
नाही भागत, <laughs> नाही भागत.
काका एस टीत सेवा सेवानिवृत्त झाले चालक म्हणून. काका नमस्कार, काय नाव काका?
काय बदल पाहिजे.
नाव काय? नाव काय तुमचं?
सुरेश राजभोज.
काय वाटतं कोण आमदार झाला पाहिजे?
जे पी गावित व्हायला पाहिजे यावेळी.
का बरं?
बदल पाहिजे, कारण टक्केवारी खूप आहे सध्या.
बदल का पाहिजे?
आता मागील जे आता जे चालू सरकार आहे ना, हे टक्केवारीचं सरकार आहे.
हां स
टक्केवारीशिवाय काम होत नाही आणि भरपूर टक्केवारी आहे, त्याच्यामुळे सगळं काम निकृष्ट होतं. आता हा पहा रस्ता काय कंडिशन आहे, दीडच वर्ष त्यातला पा चालायला जागा नाही.
हां हा रस्ता आत्ता बनवला होता.
हां, आत्ता बनवला होता, काय कंडिशन आहे.
आणि रस्ते
बरं, काय असतील जे पी गावित साहेब जर समजा निवडून आले त्यांच्याकडून काय अपेक्षा?
काय नाही, फक्त जे त्यांना काम दिलेलं आहे ते त्यांनी करावं योग्य. लोकांची भावना आहे आता की नितीन पवार, ए टी पवारांमुळे ते नितीन पवार येत होते, पण आता किती वेळ ते चालणार आहे?
हां
ए टी पवारांच्या पायासारखी त्याची किंमत नाही, तळपायासारखी नितीन पवारांची, म्हणजे वा वागणुकीच्या बाबतीत त्यांच्यासारखा थोर माणूस नव्हता, पण मुलगा एकदम बिनकामाचा आहे.
सहकार्य वगैरे सर्व राहायचं त्यांचं.
आपण आणखी काही नागरिकांशी बोलणार आहोत. अभोणा या नगरीत आपली प्रबंधभूमीची टीम पोचली आणि या अभोनाच्या नगरीतील नागरिकांचा मूड काय आहे आपण त्यांच्याशी थेट त्यांच्या तोंडून त्यांच्या मनातून ऐकून घेणार आहोत. काका नमस्कार, काय नाव काका, गाव कुठलं,
दशरथ गवळी, नाळीत बांधणे.
काय वाटतं कोण आमदार झाला पाहिजे, कुणाची हवा आहे?
ते काय सांगायला पाहिजे,
तरी तुम्हाला माहिती असेल ना.
तेवढं काय सांगता येणार नाही.
बरं, कोण आमदार कोण झाला पाहिजे तुम्ही सांगा, तुमचा कल कोणाच्या बाजूने?
कोणीतरी झालंच पाहिजे ना.
कोणीतरी होईल, आपल्याला कोणाला तरी वीस तारखेला जायचंय, मतदान करायचंय, पण मग असा कुठला उमेदवार योग्य वाटतो की आपल्या समस्या, आपला विकास, ज्या अडीअडचणी असेल तो सोडवू शकेल?
आमच्या मताने जयश्रीताईच झाले पाहिजे.
जयश्रीताई तर उभ्या नाहीत, नाहीत नितीन पवार आहेत, जे पी गावित साहेब आहेत, अन्य पण रमेश थोरात आहेत, अन्य पण उमेदवार आहे.
हां हां म्हणजे
कोण वाटतो तुम्हाला?
नितीन पवारच झाला पाहिजे बुवा.
नितीन पवार झालं. बरं, पाच वर्ष तुम्ही संधी दिली त्यांना, कामं केली का त्यांनी?
थोडं थोडं केले
काय राहिले कामात?
कामं भरपूर आहेत. आता शेतकरी आहे, शेवटी शेतकऱ्यांचं प्रत्येक अडचणी येतात, मग ते टाळायला पाहिजे त्यांनी.
हां, आणखी काही नागरिकांशी आपण बोलूया, त्यांच्याशी संवाद साधूया. दादा नमस्कार.
सर्व्हिसला आहे मी, मला नाही देता येत पत्रिका.
पण काय फटाक्याचं दुकान आहे का?
हां,
काय कशी गेली दिवाळी?
व्यवस्थित.
यावेळची काय परिस्थिती होती? झाली का व्यवस्थित झाली दिवाळी?
काय आता बघू आता. हो, दिवाळी व्यवस्थित झाली.
काय वाटतं, आमदारकीचं Election आहे?
नाही, आता काहीच सांगू शकत नाही. <laughs>
ठीक आहे. मावशी नमस्कार, काय ना मावशी,
नमस्कार. गीता सुरेश साबळे, जामशेत.
गाव कुठलं? जामशेत. वीस तारखेला मतदान आहे, माहिती आहे आपल्याला आमदार निवडून द्यायचा आहे, कोण योग्य वाटतं तुम्हाला?
माहिती आहे. आता जे मनात आलं ते आता लय दिवस आहे आणखीन. हं?
नाही, वीस तारीख आता अवघ्या बारा तेरा दिवसांवर येऊन ठेपलेलं आहे. काय वाटतं कोण झालं पाहिजे आमदार?
आपल्याला जे चांगलं करेल ते वाटतं ना योग्य. हं?
भाऊ पवार होते, पाच वर्ष त्यांनी काम पाहिलंय, त्यापूर्वी जे पी गावित साहेबांनी काम पाहिलं आहे आणि आता परत maharashtra स्वराज्य पार्टीकडून रमेश थोरात आहेत, त्यांचं पण काम चांगलं आहे. इतर पण अन्य उमेदवार आहेत, ते पण ही निवडणूक लढवत आहेत. कोण वाटतं तुम्हाला, कोण वाटतं,
योग्य वाटेल त्यालाच देऊ ना.
कोण योग्य आहे मला सांग.
<laughs> आता नाही, काय नाही, आता आम्ही दिवाळीच करू राहिलो, त्याच्यामुळं काही कोणी, आम्ही मळ्यात राहतो, शेती करतो, आम्ही काही गावात राहते नाही.
काही चर्चा होत असेल ना, कोण झाला पाहिजे? हां हां
तिकडं जाम शेतला.
बरं, म्हणजे अद्याप तुम्हाला कोणता उमेदवार आपल्याला निवडून द्यायचं याबाबत चर्चा झालेली नाही.
तसं काय नाही, पुढं बघ, पुढचा बघू पुढं तसं.
ठीक आहे, पण वीस तारखेला मतदानाला जा. दादा काय नाव? दादा काय नाव?
नरेंद्र बोरसे, नाशिक.
गाव कुठलं? नाशिकचं आहे. इकडे का?
इकडे मेडिकल ऑर्डरला आलो.
मेडिकल ऑर्डरला आहे. ठीक आहे, आपण त्या ओट्यावरती बरीच मंडळी बसलेली आहे, आपण त्यांच्याशी संवाद साधू. दादा का हो? काय नाव?
नाही बोलू शकत, कर्मचारी मी,
अरे बाप, काय काय कर्मचारी?
मार्केट कमिटी कर्मचारी.
मार्केट कमिटीला. ओके. दादा नमस्कार, काय नाव?
कमलाकर रामचंद्र साबळे, बेलबारा,
गाव कुठलं? कुठं आलंय?
येडं तीन किलोमीटर.
तीन किलोमीटर, आबोनेपासून तीन किलोमीटर. वीस तारखेला मतदान आहे, माहिती आहे?
हा,
तर आमदार कोण योग्य कोण वाटतं तुम्हाला? कोण आमदार पाहिजे झाला पाहिजे?
जे पी गायच बोल्या पाहिजे कोण आता ते आम्हाला दिलं आहे त्यांनी पलटा बिलटा, त्याच्यामुळं आम्ही त्यांनाच मत मिळाले नाही, पण आम्ही हक्काचे करून खाऊन राहिलो ना.
प्लाट मिळाली का? हा का?
हां, आणि नाव तर
बरं, मग आता परत उभे आहेत ते,
महाना, पण मग त्यांनाच मतदान जाईल ना आमचं.
त्या ते आले पाहिजे. इकडं हवा कोणाची?
जे पी गाय तर जेवढं पलटवाले आहेत तेवढे जे पी गाय.
हा का?
हां,
बाकी मग नितीन भाऊ पवार पाच वर्ष होते, त्यांनी काय कामं केली काही
अहो काय रस्ता पुरा आम्हाला रस्ता नाही, काही नाही, ते काहीच कामं नाही, ते काय कोणी फिरून सुद्धा पाहिलं नाही तेव्हा काय
नाही? मग पाच वर्ष त्या त्या मागच्या पाच वर्ष जे पी गावित साहेब होते, त्यांनी कामं केली का?
त्यांनी कामं नाही, पण मग आम्हाला पलाट आहे त्याच्यामुळं आम्ही हक्कानं खाऊन राहिलो, त्याच्यामुळं आम्हाला त्याला देणं भागच आहे.
त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न जे पी गावित साहेबांनी सोडवला असं त्यांचं म्हणणं आहे. या ठिकाणी बरीच मंडळी बसलेली आहे, ज्येष्ठ मंडळी आहे, पण त्यांच्याशी बोलूया. काका नमस्कार, काय नाव काका?
दिनकर वाघ, कळमथर.
गाव कुठलं? कळमते. इथून किती अंतरावर आहे?
इथून इकडं नाही, इकडे
इकडे आहे का? हा, कुठं आलं ते?
विठोडे जवळ.
हा, ते सावकी विठेवाडी काहीतरी आहे. पण काय वाटतं, को वीस तारखेला मतदान आहे, कोण आमदार झालं पाहिजे?
आमदार आता ते शेवट काय सांगता नाही येणार आम्हाला, आज नाही सांगता येत आम्हाला.
तुमच्या मनात काय, कोण झालं पाहिजे?
जे पी झाले पाहिजे,
का बरं?
आमचं मत येते, आम ते झाले पाहिजे, चेंज झालं पाहिजे ना.
चेंज म्हणजे परिवर्तन झालं, बदल झाला पाहिजे. पण का पाच वर्ष नितीन भाऊंनी या भागाचं नेतृत्व केलं?
काही केलं नाही, काय केलं त्यांना काय रे, काय काय
हं?
निधी आणला ना बावीसशे कोटी,
चार वर्ष चार वर्ष कळवण धरलं नाही, आता तू शेवट शेवट इकडच्या भागात येते, काय करू राहिले?
बावीसशे कोटीचा निधी आणला ना.
हां,
मग कोण झालं पाहिजे मग?
जे पी
बाबा नमस्कार, काय नाव बाबा?
हां,
बोला नाही जरा, काही नाही.
नाव काय?
नाव काय? गणेश किराणा.
काय कोण आमदार झालं पाहिजे, काय वाटतं
नाही, ते पब्लिकच्या हातात आहे.
तुमचं मत काय?
आमचं काय दोघी कोणता बी चालेल आम्हाला.
तुम आपल्याला एक कोणाला तरी निवडून द्यायचं आहे. आपलं म- आप, आपण जनता आहे, आप जनता म्हणजे आपण, जनता म्हणजे आपण, आपण ठरवलं तर कोण तुम्हाला कोण वाटतं योग्य?
आपल्या मतावर काहीच नाही आहे. आपण पण नाही नाही, आपल्या मताने काही होणार नाही.
आम्ही आज सांगू
योग्य कोण वाटतं?
जे होईल ते. हां,
योग्य कोण वाटतं?
दोन्ही योग्य आहे, पण एक आणायचं आहे ना.
हा,
मग आता ते छापा काटा होईल तेव्हा समजेल.
छापा गाठा होईल.
मग मग आता ते होईलच ना. <laughs>
मत मत देताना छापा गाठा करणार काहीतरी एक जो आपल्या भागाचा समस्या सोडवणारा माणूस असेल.
मत देताना आता आम्ही करणारच आहे बरोबर, तो काही वाद नाही. थोडं परिवर्तन होईल.
परिवर्तन पाहिजे, बदल पाहिजे.
हां.
ठीक आहे. अं, मावशी नमस्कार, काय नाव,
अनिता रमेश पवार, वेरुळे.
गाव कुठलं? हा, वेरुळे.
वेरुळे.
कुठं आलंय?
दल.
गणाशी जवळ. बरं, काय वाटतं वीस तारखेला मतदान आहे, कोण आमदार झालं पाहिजे?
आता सर्व लोकांचं मत मतावर आहे ना. आता मी मी समजेल मी कोणाला मत देईल, पण लोकांचं मत आहे ना.
तुमचं मत काय? तुमचं मत काय?
स्वतःचं मत आता सांगूच शकत नाही, आता सगळं जनतेवर आहे.
तुमचा कल कोणाच्या बाजूने? नाही, तुमचा कल कोणाच्या बाजूने?
आता जे एखादा जवळचा माणूस असले त्यालाच आम्ही देणार ना.
बर भरपूर उमेदवार उभे आहेत, नितीन भाऊ पवार आहेत, जे पी गावित साहेब आहेत, रमेश थोरात आहेत, अन्य पण उमेदवार आहेत. कोण योग्य वाटतं तुम्हाला?
योग्यच तसं नाही प्रश्न. आम्हाला असं वाटतं का आमचे सगळे जवळचेच आहेत, पण आमचं मत आम्ही सांगू शकत नाही कोणाला देऊ का नाही देणार आम्ही.
कोण वाटतं तुम्हाला समस्या सोडवेल, विकास करेल?
विकास करण्यासारखं आता कोणी बी, आता आमचे कळवणचे जरी आमदार असतील ते आमच्या कळवण तालुक्यासाठी ज- झटणार ना.
हा हा,
मग त्याच्यासाठी शेवटी आम्हाला काहीतरी करावं लागेल.
पण कोणीतरी एक नाव असेल ना, कोण आमदार झाला पाहिजे?
नाही सांगू नाही शकत.
मावशींशी बोललेलं आपण, बरीच मंडळीशी या ठिकाणी बोलूया. ताई नमस्कार, काय नाव ताई?
लता निलेश बागुल, वरखेडा.
गाव कुठलं? वरखेडा, कळवण तालुक्यात येतं. कोण आमदार झालं पाहिजे? आमदार कोण झालं पाहिजे? नितीन भाऊ उभे आहेत, जे पी गावित साहेब आहेत, रमेश थोरात आहेत, अन्य पण उमेदवार आहे. कोण झालं पाहिजे?
नितीन भाऊ झाले पाहिजे.
का बरं?
आमच्या जवळचे माणसं आहेत त्याच्यामुळे.
कोण जवळचे? कोण? नितीन भाऊ जवळचे.
हा.
काय वाटतं त्यांना पाच वर्ष ते निवडून आले,
त्याने अनेक सुवि म्हणजे कामं केलेले आहेत.
केले का काम?
हा.
काय कामं केले?
पाण्या.
काम काही वेगवेगळ्या निधीतून वेगवेगळे कामं करतात ना ते.
काय कामं केले?
काय कामं केले म्हणजे आता आदिवासी लोकांसाठी खेड्यापाड्यात ज्या सुविधा असतील, प- ग्रामपंचायतीला काय निधी असेल ते पुरव पुरवतात, ते व- वरतून मजूर करून आणतात आणि पुरवतात ते.
बरं, मी आता थोड्या वेळापूर्वी तुम्हाला विचारलं जवळचा माणूस, जवळचा माणूस, आता तुम्ही म्हणताय कोण?
नाही जाऊ शकत आम्ही तेवढ्या.
ठीक आहे, मावशींशी बोलूया, बोललेलो आहोत आपण. या ठिकाणी बरीच तरुणी देखील आहेत, ते त्यांच्याशी आपण बोलूया. नमस्कार, काय नाव? नाव काय? नाव नाव सांगा.
नाव सांगा, नाव. मतदान आहे का? मतदान मतदान नाही आहे का?
नाही.
अ, आपण अ, या तरुणीशी बोलण्याचा प्रयत्न करूया त्यांच्याकडून. ताई नमस्कार, काय नाव ताई? नाव काय? नाव तर सांग.
नाही, मी नाही.
मतदान आहे का?
नाही.
आम आप तुम्ही महाविद्यालयात जातात, शिक्षण घेतात, maharashtra राज्यात vidhansabha निवडणुका सुरू आहेत, माहिती आहे का?
हो.
मग काय वाटतं तुमच्या भागाचा विकास करणारा? आता तुम्ही महाविद्यालयात जातात, तुमच्या समस्या असतील, अ, जो कोण सोडवू शकतो, कोण वाटतं तुम्हाला?
नितीन भाऊ पवार.
का बरं?
त्यांनी आजपर्यंत खूप गरजा पूर्ण केलेल्या आहेत.
केल्या का? काय समस्या त्यांच्यापर्यंत गेल्या त्या मा- त्यांनी सोडवल्या, काय वाटतं?
अ, आमचा मळा आहे, आम्ही मळ्यात राहतो.
हां
आमच्या मळ्यात लाईटीचा खूप प्रॉब्लेम आहे, तर अ, आम्ही तो प्रॉब्लेम त्यांच्यापर्यंत नेला तर त्यांनी तो लगेच सॉल्व्ह करून दिला.
हां सोडवला का? बरं, कितवीला जाते तू महाविद्यालयात?
मी आता बी फार्मसी फर्स्ट इयरला आहे.
बी फार्मसीला, म्हणजे तुझं अं, मतदान आहे?
अ, अजून तरी नाही.
बी फार्मसीला जाते, एटीन पूर्ण नाही झाले.
एटीन पूर्ण नाही.
ताई तू कितीला जाते?
मी डी फार्म.
डी फार्मला. बरं, काय वाटतं कोण आमदार झाला?
नितीन भाऊ.
मतदान आहे तुझं?
हो.
पहिल्यांदा करते की लोकसभेला केलं का त्यापूर्वी?
फर्स्ट करते.
पहिल्यांदा. लोकशाहीचा मतदान करणं हा आधार आहे आणि ते न निश्चितच आपण मतदान केलं पाहिजे. काय वाटतं कोण योग्य उमेदवार वाटतो तो तुमच्या भागाचा, तुमच्या गावाचा विकास करू शकतो?
नितीन भाऊ पवार.
नितीन भाऊ पवार. पाच वर्षे संधी दिली, त्यांनी केला का विकास?
आता करतील असं वाटतं.
करतील का? ठीक आहे, त्यांना अपेक्षा आहे अं, नितीन भाऊ विकास करतील. मावशी नमस्कार, कुठं निघाले?
दळवटला.
दळवटला निघाले. काय गाडी आली नाही अजून?
आली नाही ना वेळेवर, कुठे येते गाडी?
केव्हापासून वाट बघताय?
आम्ही गंज दोन वाजेपासून बसेल.
दोन वाजेपासून वाट बघताय, पण अजून बस आली नाही.
नाही आली.
बरं, दळवट सांगितलं तुम्ही, अं, नितीन भाऊ पवारांचं गाव आहे, म्हणजे स्वर्गीय ए टी पवार साहेबांचं गाव. काय वाटतं आमदार कोण झाला पाहिजे?
आता आम्ही काही सांगणार?
दळवटचे आहेत तुम्ही, अं, त्यांच्याच गावाचे आहेत.
हा, त्यांनीच व्हायला पाहिजे त्यांनी.
त्यांनी पण मात्र तुम्ही सांगितलं बस दोन वाजेपासून नाही आहे, काय?
मध्ये दोन बस तरी हे करायला पाहिजे ना. हा, एक बारा वाजता येते, एक अकरा साडे अकराला येते. नंतरून मध्ये मधचा जो गॅप आहे त्या दोन बस चालू करायला पाहिजे, दोन ते साडेतीन.
एस टी एस टीची समस्या आहे, अं, ग्रामीण भाग आहे आणि ग्रामीण भागाकडे जाणाऱ्या एस टीच्या फेऱ्या वाढवल्या पाहिजे अशी मावशींची मागणी आहे.
हा,
पण ठीक आहे, काय वाटतं कोणता आमदार ही समस्या सोडवू
नाही, हे नितीन भाऊ समजतील तर सोडवतील तर बरं आहे.
सोडवतील का? बरं दादा, काय नाव तुझं? काय नाव? काय नाव तर सांगा.
तिकडे
नाव नाव काय?
रवींद्र पवार, दळवट,
गाव कुठलं? दळवटच. काय कोण आमदार झाला पाहिजे?
नितीन पवार.
पवार झाले पाहिजे. तुम्ही पण दळवटकडे निघाले का? बरं, काय वाटतं कोण आमदार कोण झाला पाहिजे?
नितीन भाऊ पवार.
का बरं, काय नितीन भाऊ पवार का झाले पाहिजे? काही कारण असेल ना, त्यांनीच का झाला पाहिजे, काय वाटतं?
ठीक आहे, अ, त्यांचं म्हणणं आहे नितीन भाऊ पवार झाले पाहिजे, पण का झाले पाहिजे हे माहिती नाही आहे. मावशी नमस्कार, काय नाव,
सरिता साहेबराव गावित, बोरदेवत.
गाव कुठलं? कुठलं? बोरदैवत, कळवण तालुक्यात येतं ना?
बोरदेवत.
कोण आमदार झाला पाहिजे, कोण योग्य वाटतं तुम्हाला?
नितीन पवार व्हायला पाहिजे, पण मग जसं लाडकी बहीणला योजना चालू केली तशी विधवा बायांना बी त्यांनी योजना चालू करायला पाहिजे.
बट महत्त्वाचा मुद्दा आहे, लाडकी बहीण योजना ही विधवा, अपंग, परित्यक्त्या सर्व महिलांसाठी एक माहिती म्हणून मी सांगतो, सर्व महिलांसाठी ही अ, maharashtra शासनाची योजना आहे. अ, तुम्ही जसं म्हटलं की विधवा महिलांसाठी ही एकवीस ते पासष्ट वर्षापर्यंतची ही योजना आहे. त्याच्यात कुठलीही महिला त्यांनी जे अटी शर्ती घालून दिल्या ती फॉर्म भरू शकत होती. कुठे अडचण आली नेमकं काय?
नाही ना, आम्ही विधवा बाया आहेत, आम्हाला काही नाही. गांधी निराधार चालू आहे, पण हजारच रुपये ते काय महिन्याला किती भेटतात, त्याच्यावर काय दगता आम्हाला.
अ, संजय गांधी अ, विधवाचं चालू होतं का?
चालू आहे, पण मग त्याच्यावर काय हजार रुपये नाही आहे, हजारच भेटतात आम्हाला.
त्याला पण पंधराशे आहेत,
तसं मग लाडकी बहिणीचं त्यांनी पैसे टाकले तसे चालू केले तसे मग आम्हाला बी त्यांनी काहीतरी करायला पाहिजे बा असं.
मग ते पैसे पडले नाही का अजून मग तुम्हाला?
नाही नाही, ते फॉर्म आम्हाला भरू नाही देऊ राहिले, नका म्हणे भरू.
अ, ती ती योजना कधीपासून चालू केली आहे तुम्ही?
दोन वर्ष झाले.
दोन वर्ष झाले. ठीक आहे, अ, या संदर्भात आपण देखील पाठपुरावा करूया. काका नमस्कार, काय नाव,
नमस्कार. नमस्कार. मनोहर पंढरीनाथ पवार.
काय वाटतं कोण आमदार झाला पाहिजे?
पवार घराण्याचाच आमदार व्हायला पाहिजे. पहिल्यापासून या कळवण तालुका जसा झाला, म्हणजे कळवण vidhansabha मतदारसंघात झाला तेव्हापासून एटी पवारांच्या घराण्याचेच उमेदवार निवडून आले पाहिजे. तेच कामाच्या बाबतीत चांगलं, त्यांचं काही टेन्शन नाही. लाईटची सोय असो, पाण्याची सोय असो, रस्ते असो, गावात स्मशानभूमी असो, सभामंडप असो, शादीखाना असो, कोण सर्व समाजाला धरून चालणारे माणसं ते. असं कोणत्याच समाजाचा भेदभाव करत नाही. आदिवासी असो, मराठा असो, तेली असो, गुजराती असो, वाणी असो, ब्राह्मण असो, शिंपे असो, मुसलमान असो, हरिजन असो, भिल्ल असो, सर्व माणसांच्या घरी जातात, सर्व माणसांचे कामं करतात. त्यांना असं जातीयता आवडत नाही त्यांना.
तर काय वाटतं, आता तुम्ही सांगितलं अ, स- सर्वांची कामं करतात,
हो,
आदिवासी बहुल तालुका आहे, कळवण असेल सुरगाणा असेल, हे दोघी तालुके मिळून हा मतदारसंघ तयार झालेला आहे. पाच वर्ष अ, नितीन भाऊंनी काम बघितलेलं आहे, केलेलं आहे. वाटतं का त्यांनी कामं केली का? पण
नव्वद टक्के कामं झालेले आत्तापर्यंत त्यांचे. दोन अडीच वर्ष त्यांना फक्त मिळालेले. दोन वर्ष अडीच वर्ष कोरोनाचे गेले, दोन अडीच वर्ष त्यांनी भरपूर कामं केलेले, नव्वद टक्के कामं केले, दहा टक्के कामं मार्गे चालू आहे. आता कामं चालू आहेत आता सध्या. रस्त्यांचे कामं चालू आहे, पुलांचे कामं चालू आहे, सभामंडपचं कामं, स्मशानभूमीचे कामं, सर्व कामं चालू आहेत.
जे पी गावित साहेब उमेदवारी करतायत, त्यांनी पण या भागाचं नेतृत्व केलेलं आहे. अ, maharashtra स्वराज्य पार्टीकडून रमेश थोरात पण उमेदवारी करतायत आणि अन्य पण उमेदवार आहेत. काय वाटतं, बदल अ, पाहिजे की काय वेगळा काही विचार?
कळवण vidhansabha मतदारसंघ जेव्हापासून तयार झाला तेव्हापासून या मतदारसंघात पवार साहेबांच्या घराण्याचंच वर्चस्व आहे आणि तेच लोक जास्त काम करू शकतात. बाकीच्या लोकांना कामाची आयडिया नाही. त्यांना जी आयडिया आहे कामाचा निधी आणायचा, कोणत्या म्हणजे नाबार्डचा निधी आणायचा, तुमचा जिल्हा परिषदचा निधी आणायचा, ग्रामपंचायतचा निधी आणायचा, लोकसभेचा निधी विधानसभेमधून आणणे, हे पैसे आणण्याची आयडिया या घराण्यामध्येच आहे. त्याच्यामुळे पक्षभिक्ष आम्ही बघत नाही, आम्ही व्यक्ती म्हणून मतदान करतो.
व्यक्ती म्हणून मतदान.
व्यक्ती म्हणून आमचं कोणत्याच पक्षाला असं नाराज नाही.
काय करता तुम्ही?
आमचा व्यवसाय ट्रान्सपोर्टचा व्यवसाय, कांद्याचा व्यापार आहे. आम्ही व्यक्ती म्हणून मतदान करतो, ते, ते सर्व समाजाचं काम करतात. त्यांचा हा एक मुद्दा फार चांगला आहे, असा भेदभाव कधी करत नाही.
पण ठीक आहे, आता समजा तुम्ही त्यांना संधी दिली तर त्यांच्याकडून काय अपेक्षा असतील, येणाऱ्या काळात काय कामं झाली पाहिजे?
आमचा हातगड त्या आभोना आणि नांदूर हा रोड सिमेंटचा डांबरीकरण सिमेंट रोड आला पाहिजे, ही एक प्रमुख मागणी आहे. बा गुजरातची ट्रॉफिक सप्तशृंगी देवी गडाला भरपूर आहे, तो रोड तर ते करणारच आहे, ते काय ते करणारे माणसं असल्यामुळे ते काही सांगायचं काम नाही. ते आपल्यापेक्षा हुशार आहे, त्यांना एवढं माहिती आहे कोणता रस्ता करायचा, कोणता धरण करायचं, कोणत्या ठिकाणी पाजवताला काय, त्यांना पूर्ण त्यांच्या बापदादा पण त्यांना माहिती आहे. तर कोणत्या नाल्याला धरण बांधायचं, कोणत्या नदीवर बंधारा बांधायचा, त्यांना पूर्ण अभ्यास आहे. त्यांच्या बापदादाचा साथ त्यांना सांगायला गेलो आपण एटी पवार साहेबांना का साहेब आपल्याला धरण बांधायचं, मग त्या नाल्यामध्ये का त्या नाल्याचं नावसुद्धा त्यांच्या वडिलांना माहीत राहायचं.
पूर्ण परिचय.
इतकं म्हणजे इतकं त्यांना अभ्यासू माणूस होता एटी पवार साहेब म्हणजे.
आपण आणखी काही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. ताई नमस्कार, काय नाव ताई?
योगिता देवदास मुंडे.
कुठलं गाव कुठलं?
शिवभांडणे.
शिवभांडणे. काय बसची वाट बघते?
आ हो, बसची वाट बघते.
बसची वाट बघते. काय वाटतं कोण आमदार झालं पाहिजे?
नितीन भाऊ पवारच झाले.
का बरं?
ते रस्त्याचे, स्मशा स्मशानभूमीचे सगळे कामं व्यवस्थित करता, पुलाचे कामं सगळे, रस्ते दिले बांधून आमच्या गावाला सगळे चांगले.
रस्ता आहे का चांगला आहे का रस्ता?
हो, चांगले त्यांनी बांधून दिले चांगले.
तर हे बरेच महिला वर्ग केव्हापासून एस टीची वाट बघताय काय?
आता म्हणजे झाला अर्धा एक तास झाला, ते पाच पाच वाजता येते ती बस मांगलीदर, हा टाईम टाईमनेच येते.
बरं, नितीन भाऊ पवार जर परत या भागाचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली तर त्यांच्याकडून काय अपेक्षा असतील, काय कामं झाले पाहिजे, महिलांच्या काय समस्या सुटल्या पाहिजे, काय एकंदरीत?
त्यांच्यामुळे लाडकी बहीण योजना ती राबवली त्यांनी, महिलांना सपोर्ट केला, असं महिलांसाठी खूप जागा काढले त्यांनी. अ, रस्त्याचे, बसचे व्यवस्थित त्यांनी हे केलं पाहिजे काम.
लाडक्या बहिणीचे पैसे पडले का?
हो, पडले.
लाभ मिळाला?
हो, मिळालं.
ठीक आहे, आपण आणखी बरीच महिला मंडळी आहे, आपण त्यांच्याशी बोलूया, त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. मावशी नमस्कार. मावशी नाव काय? मावशी नमस्कार, नाव नाव आजी नमस्कार, नाव सांगा, नाव, गाव कुठं जायचं?
नाही मला
जायचं कुठं?
शिंगाशी.
शिंगाशीला. वीस तारखेला मतदान आहे, माहिती आहे?
हा
वीस तारखेला मतदान आहे, वीस तारखेला मतदान आहे, मतदान आमदार निवडायचं आहे आपल्याला, माहिती आहे?
नाही, तीच पण मला ती कोणता आणि काय मला माहित नाही, मला नाही सांगता.
हो, वीस तारखेला मतदान आहे, मतदानाला जाया जा
हा ना, ज्याला माहिती शिकेल माणसाचा बघे भाऊ, मला काय वाडा बायला काय माहिती.
मतदा मतदानाला जावं लागेल ना आपल्याला.
हा मग जाईल बुवा आपण, मग मला नाही सांगता येणार.
हा ठीक आहे. आज आज आजीला माहिती आहे पण अजून काही सांगता येणार नाही. दादा दादा काय नाव? दादा नाव काय?
अ, दादा काय नाव, कुठला,
वसंत चौधरी.
कुठं निघाले,
इथं चालू आहे.
काय वाटतं कोण आमदार झाला पाहिजे?
ते आता तेवीस तारखेला समजेल ना.
तुला काय वाटतं, तुमचा कल कोणाच्या बाजूने?
हम्म. आता पवार साहेबांनी चांगलं काम केलंय म्हणजे त्यांच्याच बाजून राहील.
नितीन पवार.
हम्म.
का बरं, पण चांगलं काम केलं का त्यांनी?
हो, रस्ते सुधारले, सगळे सुधारले.
जे पी गावित साहेब पण उभे आहेत, त्यांनी पण आदिवासींच्या ज्या काही समस्या असेल त्या सोडवण्याचा प्रयत्न केला, त्यांना संधी का नको?
हम्म. कामांवर डिपेंड आहे शेवटी ते काय.
कामांवर डिपेंड आहे.
हम्म.
ठीक आहे. आपण होतो आभोना या गावामध्ये, या ठिकाणच्या नागरिकांचा कल आपण जाणून घेतलेला आहे. त्यांचा मूड नेमका काय होता या vidhansabha निवडणुकीत. येत्या वीस तारखेला maharashtraत vidhansabha निवडणुकीसाठी मतदान होणार आहे आणि आपण कळवण सुरगाणा या vidhansabha मतदारसंघातील जनतेचा कल जाणून घेत होतो. आभोना या नगरीत जनतेचा कल जाणून घेतल्यानंतर एकंदरीत जे विद्यमान आमदार आहेत नितीन पवार यांच्या बाजूने जे आपण काही प्रतिक्रिया घेतल्या, जे नागरिक आपल्याला यावेळी मिळून आले त्यांचा कल काहीसा नितीन पवार यांच्या बाजूने दिसून आला. तर काही प्रतिक्रिया देखील जे माजी आमदार आहेत आणि माका पकडून जे उमेदवारी करतायत जे पी गावित यांच्या बाजूने देखील त्यांचा कल दिसून आलेला आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी दीपक पवारचं मी वैभव पवार, आभोना, कळवण, नाशिक.